सेठ गोगावले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास सेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र सेठ दळवी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीतील वाद टोकाला पोहोचलाय. राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी alibag चे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर केलेल्या टीकेनंतर शिवसैनिक संतप्त झालेत. आमदार दळवी यांचे भाचे आणि युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांनी शेकडो कार्यकर्ते आणि वीस ते पंचवीस गाड्याचा घेऊन महाडला जाऊन राष्ट्रवादीला आव्हान दिलंय. त्यामुळे वातावरण गरम झाल्याचं चित्र आहे. रोह्यात आमदार दळवी यांनी तटकरेंवर जोरदार टीका केली होती. यानंतर राष्ट्रवादीकडून देशमुख यांना alibag ला येऊन द्या, महेंद्र दळवी यांच्या कौटुंबिक विषयाला हात घालण्याची येण्याची भाषा केली होती. त्यामुळे दळवी समर्थक संतप्त झाले. युवासेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे यांच्यासह महाड शहरात रायगडात दाखल झाले. राजकीय टीका सहन करू पण वैयक्तिक घाणेरडे हल्ले सहन केले जाणार नाहीत असा इशारा शिवसैनिकांनी राष्ट्रवादी आणि देशमुख यांना दिलाय. एखाद्या सिनेमाचा थ्रिल यावा असं दृश्य महाडमध्ये तयार झालं होतं. यावेळी शिवसेना जिंदाबादच्या घोषणा कार्यकर्ते देत होते. त्यामुळे काही काळासाठी वातावरण तणावपूर्ण झालं होतं. याआधी शिंदे सेनेचे राजा केणी यांनी देखील देशमुखांच्या वक्तव्यावरून त्यांना alibag ला येऊन दाखवावंच असं आव्हान दिलं होतं. स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेटलेला हा महायुतीतील शिंदे सेना आणि राष्ट्रवादीमधील वाद रायगडच्या राजकारणात नवी दिशा दाखवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पूर्वीपासूनच विळ्या भोपळ्याचं नातं होतं. मधल्या काळात झालेल्या राजकीय उलथापालथीत हे दोन्ही जानी दुश्मन राज्याच्या सत्तेत बसले. मात्र यानंतरही रायगडच्या पालकमंत्री पदावरून त्यांचा संघर्ष सुरूच आहे. सेना राष्ट्रवादीतील हा संघर्ष आणखी कुठपर्यंत जातो हे येत्या निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल.
आम्ही सगळे बाळासाहेब शिवसेना पक्षाचे सर्व शिवसैनिक आहोत आणि आमदार महेश महेंद्रशेठ दळवी आणि मानसीताई दळवी यांचे आम्ही सर्व भाचे आहोत. आम्ही जे काय भाचे आमच्याबद्दल त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही alibag ला येऊ, तुला alibag ला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकवू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला तीस वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी दोन वेळा आमदार आहेत. ही तिथल्या alibag, मुरुड आणि रोह्याच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार, अहो भ्रष्टाचार काय सांगता, माजी आमदार जयंत पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही. तुम्हाला जी चुकीची शिकवण आहे ती कोणी सांगितलं त्याचं आम्हाला नाव सांगा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.